सर्वांना नमस्कार, स्वागत आहे शब्द साधी आपल्या यूट्यूब चॅनलवर. कथा आवडली तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. लग्नानंतरचे ते गोड दिवस भाग तेवीस. घुंगटमध्ये असलेली बाई काहीच बोलली नाही, फक्त हसली आणि पुन्हा आपल्या बोटांचा इशारा देत त्याला पुन्हा काहीतरी सांगू लागली. त्याने इशाऱ्याकडे बघितले आणि त्याला समजले तिला काय म्हणायचे आहे. तो पुन्हा तिला रागवतच म्हणाला, मला वेडा समजत आहे का? बोल आता, इतक्या लांब माझा पाठलाग करत आलीच आहेस तर काहीतरी बोलून जा. अशी बोट काय हलवत आहे? मला तुझे इशारे कळतात सगळे, पण तरीसुद्धा तुझ्या बोलण्यानं मला फार आनंद होईल. एकतरी शब्द बोल. यावेळी सुद्धा त्याची निराशाच झाली. त्या बाईने त्याला पुन्हा इशारा केला, पण ती काही बोललीच नाही. यावेळेस मात्र इशारामध्ये तिने आपल्या हातातील बांगड्यांना हलवत काहीतरी आवाज काढला. जणू काही तिला करमत नाही, लवकरात लवकर जवळ ये असा तो इशारा होता. प्रियांशने अतिशय आश्चर्याने तिच्याकडे पाहिले आणि म्हणाला, मला कुठे करमत आहे तुझ्याशिवाय? मी पण नाही जगू शकत. पण अगं वेडे, मी जेव्हा घरातून बाहेर जाण्यासाठी निघालो तेव्हाच तर मी तुला सांगितलं होतं आपली भेट होणार आहे. मग तू इतक्या लांब कशासाठी आली? आता परत पुन्हा तुला घरी घेऊन जाणे मला किती कष्ट होणार आहे. मी तुला आता पोचून देऊ शकत नाही, कारण माझ्या शाळेची वेळ होत आहे आणि तुझ्याजवळ काही सामान दिसत नाही. तू अशी कशी काय एकटी येऊ शकते? आईने तरी तुला कसे काय येऊ दिले? ती काहीच बोलत नव्हती. प्रियांशला फार राग आला आणि प्रियांशने यावेळेस पुढे होत तिचा हातच पकडला. तिचा हात फार कडक लागला. त्याच्या मनाने लगेच त्या स्पर्शामध्येच ओळखले, नाही, ही बाई आपली प्रिया मुळीच नाही. तो स्पर्श आणि तिचा हात इतका कडक यावरून तो समजू शकत होता ही बाई कुणीतरी वेगळीच आहे. आणि त्याने रागाने तिचा पदर बाजूला केला. प्रियांश जसा त्या बाईचा चेहरा बघितला तसा तो एकदम मागे ढकलला गेला. चटकन आपल्या गाडीकडे पळत सुटला. जणू काही समोर उभी असणारी बाई भूतच आहे अशा पद्धतीने तो वागू लागला. त्या बाईने सुद्धा आपल्या दोन्ही हातांनी टाळ्या पिटल्या आणि त्याला मोठमोठ्याने आवाज देऊ लागली, ए साहब इधर तो आओ, तू बोलता है तो मैं सब करती, तू बोलेगा तो मैं नच दी, चल ना इधर आना, जंगल में मंगल करा देती तेरा.
प्रियांशने पटकन गाडी स्टार्ट केली आणि वेगानं तो बराच अंतर गेला आणि नंतर गाडी पुन्हा थांबवली. त्याला त्याचे स्वतःचेच हसू आले. त्याच्याबरोबर जो प्रसंग घडलेला होता तो कुणाला सांगणेसुद्धा त्याच्यासाठी कठीण झाले होते. प्रिया, तुझ्यामुळे मला काय काय प्रसंग अनुभवावे लागतील माहीतच नाही. प्रियाचे हालसुद्धा काही वेगळे नव्हते. जरी तिला मानसिक पाळीचा त्रास होत असला तरी आपल्यामुळे आपल्या नवऱ्याला आपल्यापासून लांब जावे लागत होते याचासुद्धा तिला राग येत होता. असे आपल्या महिलांच्या बाबतीत का होते? थोडंसं उशीर झाला असता तर काय झालं असतं? जेव्हा माझा नवरा शाळेत जाणार होता एक आठवड्यासाठी तेव्हा आले असते तर काय झालं असतं? नको नको ते प्रश्न तिला त्रास देत होते. त्यातल्या त्यात सासूबाई जेव्हा दारी ओट्यावर बसायच्या तेव्हा ती सुद्धा कधी कधी जाऊन बसायची. नको नको त्या प्रश्नांना तिला सामोरे जावे लागायचे. कधी कधी तर बाया स्वतःहून म्हणायच्या, बाई आजकालच्या मुलींना लगेच बाळ नको म्हणून काहीही करू शकतात. कदाचित तुझ्या सुनेनं सुद्धा तसेच काही केले असेल. आणि बिचारी काहीच न बोलता तिथून उठून आपल्या खोलीत यायची. त्या दिवसापासून तिने तर ओट्यावर बसणे सुद्धा बंद करून टाकले. घरामध्ये टी व्ही नाही, मोबाईल नाही, त्यातल्या त्यात ओट्यावर बसणे सुद्धा नाही. मग अशा वेळेस चोवीस तास करायचे तरी काय? फक्त आपल्या नवऱ्याबरोबर आपण व्यतीत केलेले ते दहा दिवस. त्या दहा दिवसांमध्ये सुद्धा जास्तीत जास्त तो आपल्याला एक दोन तासाशिवाय प्रत्येक दिवशी दिसलाच नव्हता. त्याच्या आठवणीसुद्धा जास्त नव्हत्या. कसं काय त्याच्या घरामध्ये राहायचं तिला करमतच नव्हतं. सारखी आपली आई वडिलांच्या घराची आठवण यायची. माहेरची मित्रमैत्रिणी, आजूबाजूच्या शेजारच्या बाया ज्यांच्याशी दिवसभर ती गप्पा मारत बसायची. घरामधला टी व्ही, तिचा स्वतःचा मोबाईल या सर्वांचीच तिला आठवण येऊ लागली होती. असे वाटत होते की आज जणू काही सकाळी मी उठेल आणि बाबा मला माझ्या डोळ्यांसमोर उभे दिसतील. लगेच मी बाबांना मला काय काय हवे सर्व गोष्टींची यादीच बनवून देईल असा तिने विचार केला होता. देवाला प्रार्थना सुद्धा करत होती, मी सकाळी उठेल आणि उठल्यानंतर खरंच आज माझ्या बाबांना काहीही करून मला भेटायला इथे येऊ दे रे देवा. खरंच त्या दिवशी तसंच झालं. नेहमीप्रमाणे सकाळी दहा वाजले होते. जेवण झालं. सासूबाई ओट्यावर बसल्या. सर्व कामे आवरले होते. कामे होतीच काय, दोन जणी. त्या दोन जणीमध्ये सासूबाई आपली साडी स्वतःच धुवून घ्यायच्या. त्यामुळे प्रियाला स्वतःला फक्त स्वतःची साडी, स्वयंपाक आणि घरातील इतर गोष्टी. त्याच्यातही बऱ्याच गोष्टी तर स्वतः प्रियांची आई स्वतःच करून घ्यायच्या. देवपूजा करणे त्यांना आवडत असल्यामुळे त्या देवपूजा करायच्या. आधी सफाई, घराची साफसफाई सर्व काही त्याच करायच्या.
प्रियाने मोठ्या आग्रहाने एक दिवस त्यांना म्हटले, आई मला दिवसभर करमत नाही, असे छोटे मोठे कामं तुम्ही करू नका. दिवसभर हळूहळू मी काम करते, म्हणजे माझा दिवससुद्धा जाईल आणि मला वेळ कसा गेला समजणार सुद्धा नाही. सासूबाई तिला म्हणाल्या, मी जिवंत आहे तोपर्यंत मलाच करू दे. ज्या दिवशी माझ्या हातापायामध्ये काम करण्याची ताकद राहणार नाही त्या दिवशी या घरातील सर्व पसारा तू आवरायचा आहे आणि मग तेव्हा मात्र तू मला नेहमी म्हणशील, एवढ्या लवकर म्हातारीने अंथरूण धरायला पाहिजे नव्हतं. प्रिया सासूबाईंशी जास्त बोलायची नाही, परंतु दिवसातून साधारण छोट्या छोट्या गोष्टींसाठी विचारपूस करणे असे काही थोडेफार त्यांचे संवाद व्हायचे. सकाळी आणि संध्याकाळी एक आवडीचा प्रश्न, काय करू जेवणात, हा होता. प्रियांच्या आई जरी शिस्तीची पक्क्या दिसत असल्या तरी फार मायाळू होत्या. त्यांनी प्रियांश घरात नाही आहे असे जाणून दिले नाही. जेव्हा वेळ भेटेल तेव्हा प्रियांच्या लहानपणीच्या गोष्टी गमती तिला सांगायच्या आणि तिचा उदास चेहरा हसवता करायच्या. प्रियांची आई स्वतः जेव्हा उदास व्हायची तेव्हा मात्र प्रियाजवळ अशा कोणत्याच आठवणी नव्हत्या की ज्या प्रियांच्या आईला सांगून त्यांना हसवता येईल. दोघेही काम आवरून बसलेल्या होत्या. आई ओट्यावर नेहमीसारख्या आणि प्रिया आपल्या स्वतःच्या खोलीमध्ये पलंगावर तिने अंग टाकलेले होते आणि विचार मात्र करत होती, आपल्या मैत्रिणी आपल्याला त्या दिवशी काय बोलल्या होत्या त्याचा तुम्हाला विचार पडला असेल ना? मैत्रिणी नक्की कशाबद्दल बोलत होत्या? नवीन लग्न झालेलं आहे, मग अशा वेळेस कशाबद्दल विचारतील सांगा बरं. बस झालं, एवढं टेन्शन घेऊ नका, मला माहीत आहे. तुम्हाला माहीत असलं तरी तुम्ही बोलणार नाही, मीच सांगते तुम्हाला. नवीन लग्न झालेल्या मुलींना तिच्या मैत्रिणी नेहमी हनीमूनला कधी, कुठे, किती दिवसांसाठी जाणार आहे हे सर्व प्रश्न विचारतात. काही काही तर उगाचच विचारतात. आणि हनीमूनला जाऊन करायचं काय? शहरातील लोकांपेक्षा जास्त खेड्यातील लोकांच्या मनामध्ये हनीमून या शब्दाबद्दल कौतूहल जास्त आहे. काही काही खेड्यामध्ये तर अशा काही बाया आहेत की ज्यांच्या मनामध्ये हनीमूनला जाणारा जोडपे हे फार हौशी आणि त्या घरातील लोक फार चांगले आहेत अशा पद्धतीचे वातावरण किंवा विचार त्यांच्या मनात असतात. आपल्या स्वतःच्याच घरामध्ये किंवा आपल्या घराच्या गच्चीवर केलेला मधुचंद्र म्हणजे दुधाची तहान ताकावर भागवल्यासारखे असते असे त्यांचे म्हणणे आहे. सासूबाईंच्या बोलण्याचा आवाज आला. सासूबाई ज्यांच्याशी बोलत होती तो आवाज प्रियाला ओळखीचा वाटला, फारच ओळखीचा वाटला.
पटकन प्रिया बाहेर पळत गेली. बाबा अशी आवाज देत ती आपल्या बाबांच्या गळे लागून अगदी रडायलाच लागली. बाबा तिच्या पाठीवर हात फिरवत तिला म्हणाले, अगं सांभाळ स्वतःला, लग्न झालं आहे तुझं आता, अशी लहान मुलीसारखी रडू नको. मोठी झाली ना तू, तुलाच तर लग्न करून नवऱ्याच्या घरी जायची घाई झाली होती आणि मग आता नवऱ्याच्या घरी आली तर बाबाला अशी बिलगून रडत आहेस का? रडू द्या हो बिचारी, दिवसभर फार कंटाळा येतो तिला एकटीला. आमच्या घरामध्ये टी व्ही नाही, तिच्याजवळ तिचा स्वतःचा मोबाईलसुद्धा नाही, विरंगुळा असा घरात काहीच नाही. अशा वेळेस बाबांना बघितल्यानंतर तिला रडू येणार नाही तर काय करेल? तिचा स्वतःचा हक्काचा, जीवाभावाचा, ज्याच्याशी लग्न करून या घरात आली तो नवरासुद्धा तिला इथे सोडून स्वतःच्या नोकरीच्या ठिकाणी निघून गेलेला आहे. भांडण झालेले नसले त्यांचे दोघांचे तरी अजून मने कुठे जोडली आहेत? सासूबाई डोक्यावर पदर घेत म्हणाल्या, आई नाही का आली? प्रियाने त्यांच्या दोघांच्या बोलण्याचा चान्सच दिला नाही. प्रियाला दूर सारत बाबा म्हणाले, आई कशी येणार तुझ्या घरी? अजून तुझ्या लग्नाला अवघे बारा दिवस सुद्धा झालेले नाही आणि एवढ्या कमी दिवसामध्ये तुझी आई तुझ्या घरी नाही येऊ शकत. तुझ्या लग्नाला एक दोन वर्ष होईल, तुझ्या घरामध्ये पाळणा हलेल तेव्हाच तुझी आई तुझ्या घरात येईल. प्रियाने रागाने मान फक्त हलवली आणि ती तिच्या बाबांना पिण्यासाठी पाणी घेण्यासाठी स्वयंपाक खोलीत गेली. बसा ना, आग्रहाने प्रियांची आई प्रियाच्या बाबाला म्हणाली, तुम्ही काळजी नका करू, आमच्या घरी दोन तीन टी व्ही असेच पडलेले आहेत. या प्रियालाच टी व्ही बघायची जास्त आवड होती. तुम्ही म्हणाल तर पाठवून देतो. आणि लग्नाआधी प्रियाकडे मोबाईल होता. जावई बापूंना माहेरचे काहीच पाहिजे नव्हते म्हणून तिने घेतलेला मोबाईलसुद्धा त्यांनी स्वतःच तिला माहेरी ठेवायला लावला. तो सुद्धा तसाच पडलेला आहे. तुम्ही म्हणत असाल तर पाठवून देतो. घरात अशीही ते धूळच खात आहेत, इथे वापरले तरी जातील. प्रियाचे बाबा प्रियाच्या हातातील पाण्याचा ग्लास घेत प्रियांच्या आईला म्हणाले. प्रियाने आपल्या सासूबाईंकडे एकही वेळा न बघता लगेच म्हणाली, आपल्याच वस्तू आहेत, मग आपल्याच वस्तू आणण्यासाठी दुसऱ्याची परमिशन कशाला घ्यायची? मी सांगते ना बाबा, घेऊन या. आई, काय हरकत आहे, माझ्या जुन्याच वस्तू आहेत त्या, बाबा कुठे मार्केटमधून नवीन विकत आणून देत आहेत, द्या ना त्यांना परवानगी. प्रिया आणि प्रियाचे बाबा, ज्या दिवशी प्रियांचं लग्न तुझ्या प्रियासोबत झालं त्या दिवशी आपल्या दोघांचे नाते एकमेकांशी जोडलेले आहेत, तेव्हा तुम्ही संकुचितपणा करू नका. तुमच्या मुलीला जे काही तुम्हाला द्यायचे असेल ते तुम्ही माझ्याकडून परवानगी न घेता सुद्धा देऊ शकता. प्रियांची आई प्रियाच्या डोक्यावर हात फिरवत म्हणाली.
कशी वाटली कथा कमेंट करून नक्की सांगा. आवडली तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.